मित्रांनो, आज आपण आलेले आहेत राणीची बाग भायखळा इथे. आपण जंगलातले प्राणी बघण्यासाठी इकडे आज बागेत आलेले आहेत आणि तेही परिवार सहित आलेले आहेत. पूर्ण परिवार आहे आमच्या आणि आमच्या जोडीलाही शाळेतली मुलं सुद्धा आलेले आहेत. तर बघूया आपण साडे हे प्राणी आज जाऊन बघूया. रे रेल्वे स्टे रेल्वेने यायचं, ट्रेनने यायचं असेल तर भायखळा स्टेशनवरून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे हे. पायी चालत येऊ शकतात दोन मिनिटांनी. हे वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान ते तेच राणीबाग आहे. इकडे तुम्ही येऊन भेट देऊ शकतात, तुम्ही बघू शकतात. आपण आलेले आहेत मुंबईला आणि आज जाऊन बघूया, पाहूया कसं आहे ते. आज शाळेतली बरीच मुलं आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आज कोणकोणते प्राणी आहेत ते. हे ओरिजिनल तोफ आहे, बघण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्वीच्या काळात अशी तोफ वापरली जाते. हा इकडे हत्ती आहे. पूर्वी हत्ती जास्त होते, आता एकच दिसतो आहे. पण मित्रांनो, राणीच्या बागेत फिरत आहेत. बघूया कोणकोणते प्राणी भेटतात ते. जंगलात तर आपण बघतो, पण बघितल्यानंतर आपल्याला भीती वाटते, कापरा एकदम घामाघूम होतो. तर जंगलात पा पाहण्यापेक्षा बागेत येऊन बघितलेले बरं. त्यानिमित्ताने आम्ही आज राणीच्या बागेत आलेले आहेत. बघूया आपण कोणकोणते प्राणी दिसायला दिसतात ते.
इथे इथे इथे.
हे इकडे अजगर, अस्वल आणि हे काही पुतळे बनवून ठेवलेले आहेत. ओरिजिनल तर अजून पण दिसले नाहीत मित्रांनो, पण हे सगळे पुतळे आहेत. बघूया आपण पुढे दिसतात का नाही ते. ह्याच्या अगोदर तर बरंच काही होतं. ओरिजिनल अस्वल, वाघ, सिंह, अजगर, भालू, मगर सर्वच काही दिसत होतं ओरिजिनल, पण आता दिसत नाही. खाली हे पुतळे दिसत आहेत, पण पुढे अजून बघूया आपण दिसत की नाही ते. हे ओरिजिनल अस्वल, एक अस्वलचे घर आहे आणि ते सुद्धा आपल्याला समोरच दिसलं आहे. हे तुम्ही बघू शकता, हे ओरिजिनल आहे. पहिले जे दाखवलं ते तुम्हाला चित्र होतं, हे ओरिजिनल अस्वल आहे. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, खूप मोठा आहे हे.
बघितला बघितला काय याला काय म्हणतात? अस्वल. काय म्हणतात? अस्वल.
हे बघा मित्रांनो, किती मोठा अस्वल आहे ते. हे जर आपल्याला जंगलात जवळून दिसलं असतं तर आपल्याला प-, पहिला पळायला वाटच शोधावी लागली असती. हे थोडेसेच प्राणी वाटते दिसत आहेत, पण तरी पण दिसतात इकडे. एकच दिसला आहे, अजून पुढे बघूया आपण. हे शाळेतली मुलं आहेत, आज शाळेची ट्रिप काढलेली वाटते. ही शाळेतली मुलं आहेत दिसतात. हे जी गुफा दिसत आहे त्या गुफेमध्ये पूर्वी ह्याच्यात अस्वल, एका साईडने वाघ, सिंह राहत होते, पण ह्याच्यात आता सध्या काही दिसत नाही. हे मला वाटते बंद केलं. आणि ही लहान लहान पोरं आहेत, ट्रिपला आलेले आहेत. हा इथे वाघ दिसत आहे, बसलेला आहे तो, त्यामुळे क्लिअर दिसत नाही, पण इकडे आहे. बराच मोठा आहे तोही. हे वाघासाठी घर बनवलेलं आहे आणि एकच दिसतो आहे. हे शिंग मोठे आहेत बघा किती मोठे आहेत ते, आणि तो, तो सुद्धा खूप मोठा आहे. त्याच्यापेक्षा हे थोडंसं लहान आहे आणि ते बाजूलाच हरण आहेत. हे आमची पूर्ण फॅमिली आलेली आहेत राणीच्या बागेत.
हा बघा, बघू शकता फवारा किती छान बनवलेला आहे तो. एक तो पुढे सुद्धा आहे. एकदम छान असा फवारा वाटतो बघा.
डोलीला पाणी नाही.
आणि हे पेंग्विनसाठी घर बनवलेले आहे. बघूया आपण आज जाऊन पेंग्विन आहेत का. मित्रांनो पेंग्विन आहेत.
छान दिसतायत.
हा पप हा प हा सुद्धा पोपटच आहे मित्रांनो, पण ब्लॅक मध्ये. ब्लॅक ना एवढा हा कबूतर सारखा, पण पोपटच आहे. हा इकडं आहे. काले कलरचे सुद्धा पोपट आहेत बघा तुम्ही. हा पोपट बघा मित्रांनो. मित्रांनो हा सुद्धा पोपट आहे. किती मोठा पोपट आहे ते बघू शकतात. हे बघा किती मोठे पोपट आहेत ते. त्या तिकडे लांब सुद्धा आहेत दोन. हे आपण बघतो त्यापेक्षा हे थोडे मोठे पोपट आहेत, आकाराने मोठे आहेत. डायनासोर आहे मित्रांनो. हा ओरिजिनल डायनासोर ना आहे.
हे पोपटासाठी खाणं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात ती खारू का ताई आपलं भोजन करते आहे, हे बघा. आणि हे इकडे पोपट आहेत, मस्त आहेत कलर कलरचे. हे इकडे कासव आहे, हे कासवांसाठी घर बनवलेलं आहे आणि ह्याच्यात कासव सुद्धा भरपूर आहेत.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा. एक सोळा का सोळा सतरा, अठरा. आई, अठरा आहे का सतरा?
हा मित्रांनो बघू शकतात किती मोठा मगर आहे ते, ओरिजिनल मगर आहे बघा, खूप मोठा आहे. एक तिकडे लांब सुद्धा आहे. खूप मोठे मगरमच्छ आहेत. आपल्याला दिसत पाण्यात तर दिसायला मुश्किल आहे इकडे तिकडे, पण आपण प्राणी संग्रहालयामधून येऊन हे मगरमच्छ बघू शकतात किती मोठं आहे ते. तिकडे लांब सुद्धा आहे, खूप मोठा आहे. हे शाळेतली मुलं आहेत. हे मगरमच्छ हे म्हणजे हे बघा, मगरमच्छवर बसलेले आहेत. ओरिजिनल नाही मगरमच्छ आहे मित्रांनो, हा डुप्लिकेट आहे. हे एक एन्जॉय आहे.
ए दोन काहीतरी एक.
हा किती मोठा पक्षी आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्या जोडीला हे बगले सुद्धा आहेत. एक इकडे लहानसेच पक्षी आहे, इथे सुद्धा आहे. हे वरती झाडावर आहेत मोठे मोठे.
बघला तो आई.
हा मित्रांनो मुंगूस सुद्धा आहे. हा बघा, हे आमची पूर्ण फॅमिली आहे. फॅमिली सहित आम्ही बागेत आलेले होते, पण बागेत काय एवढे प्राणी दिसत नाही. पूर्वी खूप होते दोन हजार साली, आता तर काय जास्त प्राणीच नाही.